साईनाथ मल्टीस्टेट देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या 75% कर्ज, तेही 5 वर्ष मुदतीने.
साईनाथ multi-state, phone 8349505120.
आज जागतिक महिला दिन आहे आणि आता आपल्यासोबत आहेत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर. आपण त्यांच्याशीच आता संवाद साधणार आहोत. सर्वात प्रथम महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आज महिला दिन आहे आणि करवीर नगरीत, तारा राणीच्या नगरीत आज तुम्ही आहात, काय सांगता?
काही नाही, मुलीची अपेक्षा इतरांना कोणाला नसली तरी आईला खूप असते, हे मला माझ्या लोक कवयित्रींनी शिकवलं. जात्यावर दळण दळणारी माझी बाई म्हणते की मला मुलगी पाहिजे, आणि लोक मुलासाठी नवस करतात. ही बाई म्हणते जात्यावर दळण दळणारी, लेकाचे नवस तुला केले तर लेकी बाई, लेकाचे नवस तुला केले तर लेकी बाई, माझी मोगऱ्या मंदी जाई. लेकीच्या आईला नका मनुसा आलकी. आपली जात्यावर दळण दळणारी बाई म्हणते, लेकीच्या आईला नका मनुसा आलकी, लेकाच्या आईला कोणी दिली या पालखी. आणि म्हणून मुलीबद्दलची ओढ आईच्या मनामध्ये सतत असते, ती अशीच राहू दे आणि आपण सगळ्या जगाला बरोबर घेऊन चालण्याची हिंमत त्या लेकीमुळे सगळ्यांच्यात येऊ दे, अशा सगळ्यांना शुभेच्छा देते.
खरं तर 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे तुम्ही अध्यक्ष होत्या. तुम्ही केलेलं भाषण संपूर्ण महाराष्ट्रानं ऐकलंय आणि संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक बरसत आहे. काय सांगता याबद्दल?
महाराष्ट्र जरा वेडा आहे का काय असं मला वाटतं, कारण एखाद्याचं कौतुक करायला लागलं की खूपच कौतुक करतो. तसं माझं केलंय का काय लाडकी लेक म्हणून.
<laughs>
तर त्यामुळे एका अर्थाने मी महाराष्ट्राची लाडकी लेक झाले असं मला वाटतं.
शेवटचा एक प्रश्न आहे, आजच्या महाराष्ट्राला तुम्ही काय सांगाल?
मराठी माणसांनी जर मराठी भाषा टिकवायची असेल, संस्कृती टिकवायची असेल, तर ती इतर कोणी टिकवू शकत नाही, मराठी माणूसच टिकवू शकतो. तेव्हा आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर पुढच्या पिढीला मराठीत शिकवा, मराठी शाळा जगवा, मराठीमध्ये संशोधन करा, मराठीमध्ये अभ्यास करा आणि मराठी जगाच्या पाठीवरच्या लोकांना शिकावीशी वाटेल असं उत्तुंग कर्तृत्व करा. हे तरुण पिढीला आणि त्यांच्या मागच्या पिढीलाही सांगावंसं वाटतं. तेव्हा मराठी टिकवायचं काम मराठी माणसाच्याच हातात आहे.
तर आताच आपल्यासोबत होत्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर. खरं तर महाराष्ट्राची लाडकी लेकच आता त्या झाल्या आहेत आणि मराठी टिकवण्याचं काम हे प्रत्येक माणसाचं आहे असं त्यांनी आता सध्या आपल्याला सांगितलंय. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.